डांभुर्णी या गावात तोल काट्याजवळ अनैतिक संबंधाच्या संशयावरून एका 33 वर्षीय तरुणावर दोघांनी प्राणघातक हल्ला केला. कोयत्याने त्याच्या कपाळावर, हातावर, छातीवर, पोटावर अनेक ठिकाणी त्याच्यावर वार केले. ही घटना दिनांक 4 april शुक्रवार रोजी घडली. जखमी अवस्थेत या 33 वर्षीय तरुणाला जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 5 april शनिवार रोजी sakali 9:02 दोन जणांविरुद्ध gunha दाखल करून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. डांभुर्णी या गावात जळगाव जाणाऱ्या रस्त्यावर रूपा तोलकाटा आहे. या तोलकाट्याजवळ दत्तात्रय लीलाधर कोडी वय 33 राहणार डांभुर्णी हा तरुण होता. तेथे किरण हनुमंत पाटील आणि मनोज हनुमंत पाटील दोन्ही राहणार डांभुर्णी हे दोन भाऊ गेले आणि अनैतिक संबंधाच्या संशयावरून या दोघांनी त्याच्यावर कोयत्याने वार केला. या प्राणघातक हल्ल्यामध्ये दत्तात्रय कोडी हा गंभीर जखमी झाला. त्याला गंभीर जखमी अवस्थेत उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्याच्या फिर्यादीवरून yawal पोलीस ठाण्यात दोन जणांविरुद्ध gunha दाखल करून दोघांना yawal पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे, पोलीस हवालदार संदीप सूर्यवंशी, किशोर परदेशी करीत आहे.